चंद्र व सूर्य यांच्यामध्ये पृथ्वी आल्यानंतर कोणते ग्रहण घडून येते? चंद्र व सूर्य यांच्यामध्ये पृथ्वी आल्यानंतर कोणते ग्रहण घडून येते? पर्याय ए सूर्यग्रहण, बी चंद्रग्रहण, सी कंकणाकृती सूर्यग्रहण आणि डी खग्रास सूर्यग्रहण. आणि बरोबर पर्याय आहे बी चंद्रग्रहण. सूर्य व पृथ्वी यांच्यामध्ये चंद्र आल्यानंतर कोणते ग्रहण घडून येते? सूर्य व पृथ्वी यांच्यामध्ये चंद्र आल्यानंतर कोणते ग्रहण घडून येते? पर्याय ए चंद्रग्रहण, बी सूर्यग्रहण, सी खग्रास सूर्यग्रहण आणि डी खंडग्रास सूर्यग्रहण. आणि बरोबर पर्याय आहे बी सूर्यग्रहण. सूर्यग्रहण नेहमी कोणत्या कालावधीत घडून येते? सूर्यग्रहण नेहमी कोणत्या कालावधीत घडून येते? पर्याय ए 6 महिन्याला, बी पौर्णिमेला, सी अमावस्येला आणि डी 3 महिन्याला. आणि बरोबर पर्याय सी अमावस्येला. चंद्रग्रहण नेहमी कोणत्या कालावधीत घडून येते? चंद्रग्रहण नेहमी कोणत्या कालावधीत घडून येते? पर्याय ए पौर्णिमेला, बी अमावस्येला, सी 15 दिवसाला आणि डी 6 महिन्याला. आणि बरोबर पर्याय ए पौर्णिमेला. उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस कोणता? उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस कोणता? पर्याय ए 22 डिसेंबर, बी 1 मे, सी 25 जानेवारी आणि डी 21 जून. आणि बरोबर पर्याय आहे डी 21 जून. उत्तर गोलार्धातील सर्वात लहान दिवस कोणता? उत्तर गोलार्धातील सर्वात लहान दिवस कोणता? पर्याय ए 22 डिसेंबर, बी 21 जून, सी 6 ऑक्टोबर आणि डी 25 जानेवारी.
आणि बरोबर पर्याय आहे ए 22 डिसेंबर. दक्षिण गोलार्धातील सर्वात मोठा दिवस कोणता? दक्षिण गोलार्धातील सर्वात मोठा दिवस कोणता? पर्याय ए 21 जून, बी 22 डिसेंबर, सी 6 ऑक्टोबर आणि डी 15 जानेवारी. आणि बरोबर पर्याय आहे बी 22 डिसेंबर. दक्षिण गोलार्धातील सर्वात लहान दिवस कोणता? दक्षिण गोलार्धातील सर्वात लहान दिवस कोणता? पर्याय ए 1 जून, बी 22 डिसेंबर, सी 21 जून आणि डी 15 जानेवारी. आणि बरोबर पर्याय सी 21 जून.